शुभ दीपावली. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये दिवाळी फराळची रेसिपी घेऊन, ती म्हणजे मस्त लेयर सुटलेली, तोंडात टाकताच विरघळणारी अशी अगदी छान खुसखुशीत पुडाची करंजी, ती अगदी परफेक्ट सारणासहित. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये एक ते दीड चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये मी बारीक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी बारीक रवा आपल्याला छान असा मंद गॅसवर लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता आता इथे मी छान रवा भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे डेसिनेट कोकोनट पावडर वापरलेली आहे. ती मी इथे दोनशे ग्रॅम घेतलेली आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा थोडीशी कमी. तर तीसुद्धा छान अशी आपल्याला खरपूस मंद गॅसवर भाजायची आहे, जास्त लालसर नाही करायची ते. आता आपण इथे एक ते दीड चमचा खसखस घेतलेली आहे, तिलासुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे खरपूस. हे सर्व आपल्याला मंद गॅसवरच भाजायचं आहे. आता काढून घेतली पुढे मी खसखस, त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि पुढे मी काही ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे भाजून घेणार आहेत, कारण ड्रायफ्रूट भाजल्याने सारणमध्ये खवट होत नाही. तर आपण इथे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. थोडंसं तूप घालायचे, जर ते तुम्हाला भाजायचे असतील तर भाजा, नाही तर नाही भाजले तरी चालतील, ते ऑप्शनल आहेत. आता मी ते भाजून घेतले ड्रायफ्रूट आणि एकजीव करून आपल्याला हे थंड व्हायला ठेवून द्यायचे. आणि एकीकडे आपण पीठ भिजवाय घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचे, एक ते दीड पळी आपण ह्याच्यात तेल घालणार आहोत. तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे. जर तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तूपही वापरू शकता. छान असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आणि दहा मिनिटासाठी याला भिजत ठेवायचे. छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे थोडं पाणी घालून छान असं आपल्याला हे पीठ भिजवून ठेवून द्यायचे दहा ते पंधरा मिनिटासाठी. छान असा गोळा इथे तयार होतो. पाहू शकता थोडंसं तेल लावलेलं आहे वरून मी पुन्हा, आणि ह्याला मी आता भिजत ठेवणार आहे. तुम पाहू शकता आता इथे भिजत ठेवलेलं आहे. आता आपण इकडे आपलं सारण थंड झालेले आहे, तर त्याच्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर ॲड करू शकता. आता मी इथे एक वाटी साखर एवढ्या सारणाला घातलेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे जायफळ आणि वेलची पूड शेवट मी घातलेले आहे आणि छान असं आपण सारण रेडी केले. आता आपण साठा करून घेऊया. त्यासाठी दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर आणि दोन ते तीन चमचे आपण इथे तूप घालून असा साठा बनवून घ्यायचा आहे आपल्याला करंजीच्या लाटीला लावण्यासाठी. पाहू शकता तुम्ही आता छान आपलं इकडे सारण पण तयार आहे आणि आपण पीठ पण छान भिजलेलं आहे. त्याचे आपण चार गोळे तयार करून घेणार आहोत आणि आपण ह्या गोळ्यांच्या चार पोळ्या म्हणजे चपात्या सारख्या चार आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. ह्या चारही उंड्यांच्या आपण चार पोळ्या तयार करून घेणार आहोत आणि त्याला नंतर आपण हा तयार केलेला साठा लावणार आहोत. तर नक्की तुम्ही ही करंजी बनवून पहा, अगदी छान आणि खुसखुशीत. अगदी वयस्कर तुमच्या घरी व्यक्ती असतील, आजी आजोबा असतील, ते सुद्धा आवडीने खातील. साठा असा तुम्हाला छान लावून घ्यायचा आहे सर्वीकडे मस्त असा, अगदी सुद्धा जास्त लावू नका. वरून थोडासा मैदा, पुन्हा त्याच्यावर दुसरी पोळी, पुन्हा आपण तयार केलेली साठा लावून घ्यायचा आणि वरून थोडासा मैदा टाकायचा आहे. तुम्ही अगदी दात नसलेल्या माणसाला सुद्धा ही करंजी देताल तरीसुद्धा ते आवडीने खातील, एवढी सॉफ्ट होते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि खरंच घरातले सुद्धा तुमचे कौतुक करतील ही करंजी खाल्ली तर नक्की ट्राय करा. आता पाहू शकता तुम्ही इथे मी एक एक पोळी लावून घेतलेली आहे. प्रत्येक पोळीच्या वरती आपल्याला साठा लावायचा आहे आणि थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. आता आपण असा रोल बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही आता मी रोल बनवून घेतला आहे. साईडने कापून घ्यायचे तुम्ही, त्याच्यानंतर मी मध्ये कापून घेतलेले आहेत. आता थोडासा मैदा लावायचा आहे सुरीला, म्हणजे इझिली कापलं जातं. पाहू शकता तुम्ही आता मी एका ह्याचे दोन भाग करून अशा छान आपल्या हे पाडून घेते लाट्या आणि मग आपल्याला लाटायचे. पाहू शकता छान पदर सुटलेले आहेत. इथे मी करून घेणार आहेत अशा सर्व आणि त्याच्यानंतर आपण करंजी बनवणार आहोत. पाहू शकता दुसरी पण मी अशीच कापून घेतलेली आहे. हे बघा छान अशी, फक्त जरा थोडासा सुरीला मैदा लावायचा आहे म्हणजे पटकन कापलं जातं आणि आपल्या पाऱ्यासुद्धा छान सुटलेल्या आहेत, दिसतायत सुद्धा. फक्त लाटताना काळजी घ्यायची, व्यवस्थित लाटायचे. छान व्यवस्थित तुम्ही लाटताल तर तुमच्या करंजीला छान पदर सुटणार. पाहू शकता आता आपण लाटून घेतले आणि ज्या साईडला पदर दिसतायत ती साईड खालच्या बाजूला ठेवायची आहे आणि वरच्या साईडमध्ये आपण सारण भरायचे. थोडंसं दूध लावायचे म्हणजे करंजी फुटली जात नाही आणि असे दाबून घ्यायचे आणि कापून घ्या. रेडी आहे आपली ही करंजी. तुम्हाला साच्यामध्ये करायची असेल तरीसुद्धा तुम्ही साच्यामध्ये करंजी ही करू शकता. फक्त ज्या साईडनी लेअर दिसतायत ती साईड अशी वरती आली पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. तर मस्त असे छान लेअर सुटतात त्या करंजीला. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आता मी इथे करंज्या करून ठेवायच्या नाही आहेत, अशा करून झाल्या तीन चार तीन चार करून झाल्या की त्या तळून घ्यायच्या आहेत, कारण की व्यवस्थित तेल गरम होऊन द्यायचे आणि करंजी सोडायची. करंजी सोडली की आपण असं वरून थोडं थोडंसं झाऱ्याने तेल सोडायचे. असं केल्याने करंजीला पदर छान सुटतात आणि पाहू शकता तुम्ही इथे करंजी तळा तळायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन तळली जाते. छान पदर सुटलेली करंजी आपली रेडी आहे. पाहू शकता तुम्ही इथे अशाच मी करंज्या तळून घेतलेल्या आहेत. असं थोडं थोडंसं तुम्ही असं वरून तेल सोडायचे म्हणजे करंजीला पदर पण खूप सुंदर येतात. आणि जी पदर सुटते ती साईड तुम्ही वरच्या बाजूला ठेवा आणि अशी करंजी भरा. तर बघा छानच करंजी तयार होते आपली. तेलामध्ये सारणसुद्धा सुटणार नाही, ही सुद्धा काळजी घ्यायची, व्यवस्थित बंद करायची. तर चला छान आपल्या इथे करंज्या निथळून मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच माझ्या करंज्या रेडी झालेल्या आहेत. जवळजवळ पंचवीस एक करंज्या माझ्या एवढ्या पिठामध्ये तयार झालेल्या आहेत. छान लेअरी सुटलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आणि ही छान पदर सुटलेली करंजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असताल, व्हिडिओ पहिल्यांदाच पास पाहत असताल तर नक्कीच लाईक पण करा, सबस्क्राईब करा, एखादी कमेंट पण करा. पाहू शकता तुम्ही छान असे लेअर सुटलेले आहेत आपल्या करंजीला. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त सारणसुद्धा झालेलं आहे. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.